काय काय प्रकरण आहे?
अहो, आमची जागा आहे आमची गरिबाची अशा आणि अगरवाल आम्हाला वारंवार त्रास देतोय. आता 6 महिन्यापूर्वी पण आमचं झालं होतं, त्यांनी अशीच घुसखोरी केली आणि आमच्या लेडीजला छेडलं होतं. त्याच्या नावाची आम्ही इथं कंप्लेंट पण करायला आलो होतो, तर ते कंप्लेंट काय इथं झाली नाही. मग आम्ही CP ऑफिसला गेलो, म्हणजे CP ऑफिसला पण आम्ही गेलो तिकडं आणि असं कळतंय आम्हाला की ते लोक शहा आणि अगरवाल एक झालेत आणि काल ते इथं चौकीला येऊन मिटिंग वगैरे करून गेलेत. काहीतरी त्यांचं इथं चौकीला सेटल करायचं काम चाललंय. आम्ही गोरगरीब लोक आहे, आम्ही काय कोणाला हे करू शकत नाही. आम्ही फक्त पत्रकारांनाच आमचं स्वतःचं म्हणणं सगळं सांगू शकतो. आम्हाला ह्याचा न्याय मिळावा, आम्हाला ह्याचा न्याय मिळावा. आम्ही एवढं वैतागलोय ना.
आज पण त्यांनी असंच केलं.
आज पण त्यांनी घुसखोरी केली.
इतक्या साऱ्या बायका घेऊन आले तिथं.
आज एक मिनिट मला बोलू दे सगळं. आज 40 बायका, 40 गुंड, पोकलन, डिझेलचं कॅन्ड, एवढं त्यांच्या वस्तू तिथं आहे. त्यांना हाकलायला कुणीच नाही. आम्ही फक्त पोलीस स्टेशनला आम्ही 112ला नंबरला फोन केला आणि आमचे वकील, माझ्या पुतण्या आणि त्यांचे एक सहकारी आणि मी आणि अजून एक पुतण्या, आम्ही फक्त 4 लोक होतो.
तुम्ही पोलीस स्टेशनला कळवलं नाही का?
त्यांची एवढी दादागिरी आणि गुन्हेगारी वाढली ना त्यांची.
पोलीस तिथं आले नाही?
पोलीस आले तिथं, आले पोलीस. ते म्हटले इथं वाद नको, इथं भांडणं नको, सगळे चौकीला चला. मग आम्ही इथं खाली स्टेशनला आलो, पोलीस स्टेशनला. आता जस्ट मी आता खूपच सकाळपासून थांबले होते म्हणून मी आता घरी गेले तर मला लगेच फोन आला, त्या लोकांनी परत घुसखोरी केली. अजून पण त्यांच्या बायका तिथून हद्दच सोडत नाहीये. एक आमच्या प्लॉटच्या खाली थोडंसं 1 किलोमीटर येऊन बसतात. आम्ही लोक इकडं गुंतवून दिलं की ते लोक शिरतात आणि JCB लावतात.
तर आपला प्लॉट कुठे आहे इथं?
आम्हाला न्याय आमचा ॲड्रेस इथं ब्रह्मा काउंटी मागं, सर्वे नंबर 32, सर्वे नंबर 32, 162 गुंठे.
ॲड्रेस? मग अजून तिथं काय ते निर्माण झालं तिथं? अनेक लोक इथं जमा होते तिथं, त्याच्यामध्ये तुम्ही काय बोलणार?
तिथे इतकी लोक जमा होते ना की आम्ही गपचूपच बाजूला आल्यागत आलो की त्यांचे लोक जास्त होते, आम्ही फक्त 4-5 जणच होतो. ते सगळे गुन्हेगारच लोक वाटत होते आणि लेडीज पण भरपूर होत्या त्यांच्या.
तुम्हाला काय दमदाटी वगैरे करण्यात आली?
दमदाटी करण्यात आली. मी तिथं बोलले की आमचा प्लॉट आहे हा, इथून सगळे निघून जावा, आमचं आणि शहाचं सुप्रीम कोर्टमध्ये भांडण चाललंय, इथं कुणी थांबू नका. तरी कुणी मला ऐकलं नाही, अजिबात कुणी ऐकलं नाही. उलट हसतात.
हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना सुद्धा ते घुसखोरी करतात.
हो, हे हो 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 हो, हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे तरी घुसखोरी करतात. आणि आम्ही असं जर
ॲडिशनल कलेक्टर साहेबांचा स्टे असताना 7/12 हे चालू आहे यांचं. काल सुरेंद्र अगरवाल आणि ते सुजय श्रेणिक शाह हे दोघं जण काल पोलीस स्टेशनला चौकीला येऊन गेलेले आहेत. पोर्शे हो,
पोर्शो कारचा ह्याच्यात काय संबंध आहे का?
हो.
त्यांचं असं म्हणणं आहे की पोर्शे कार येऊन तुम्हाला आता इथे येऊन ठोकणार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
देत आहेत ते?
हो, धमकी दिलेली आहे आम्हाला त्यांनी. आणि त्यांचं तिथं 40 ते 50 लोक येऊन तिथं आम्हाला त्रास देते ते अजून सुद्धा. महिला आणलेल्या आहेत, महिला खोट्या तक्रार द्यायच्या उद्देशाने अजून पोलीस स्टेशनमध्ये घेऊन थांबलेले आहेत ते.
अच्छा, म्हणजे पोलीस तुम्हाला कोऑपरेट करत नाहीत असं तुमचं म्हणणं आहे?
हो, पोलीस आम्हाला कोऑपरेट करत नाही. आम्हाला सकाळी तिथनं पोलिसांनी इथं पोलीस स्टेशनला घेऊन आले, आम्हाला इथं थांबा म्हणलेत आणि त्यानंतर परत सगळी लोक वरती जागेवर घेऊन JCBचं काम चालू केलं. आम्ही आता तिथं गेलो, तिकडे गेलो असताना तिकडं परत लोक आले, पोलिसांनी आम्हाला इथं बोलवलं आता पोलीस स्टेशन आणि लोक सगळी तिथं अजून जागेवरच आहे. सकाळी आज काय झालं, त्यांनी माझ्या तिथं एक वॉचमॅन होता, तिथं CCTV होता, कॅमेरा होता, DVR होता, सगळं होतं. वॉचमॅनच्या समोर डोळ्यासमोर सगळं काढून नेलं आणि वॉचमॅनला धमकी दिली की तू इकडं परत येऊ नको.
एक प्रकारचं गुंडा म्हणजे गुंडागर्दी चालू आहे
हो,
गुंडागर्दी चालू आहे.
पोलिसांचा, पोलीस पण याच्यात मिळेल असं आहे का?
ही दोन्ही बिल्डर आहे, सुरेंद्र अग्रवाल बिल्डर आहे, सुजय श्रेणिक शाह दोघं बिल्डर आहे, दोघं प्लॉट लागून असल्यामुळे दोघं मिळून आम्हाला त्रास देते ते.
मिळून त्रास द्यायला लागलेत आम्हाला ते दोघं जण.
त्याची कंप्लेंट तुम्ही याच्या आधी केली नाही का?
आम्ही 2013 भरपूर 1980 पासून आमचा वाद चालू आहे, तेव्हापासून आमच्या तक्रारी आहेत.
आता हे आज जे झालं होतं त्यावेळेस तुम्ही कंप्लेंट घेत,
आम्ही तक्रार घेत नाही, आम्ही इथे येऊन सांगतोय आम्ही पोलिसांना की आमची तक्रार घ्या, आमची चोरी झाली ते सांगतोय आम्ही, ते काही आमचं तक्रार वगैरे काही घेत नाही.
तुम्हाला इथं तक्रार नाही भेटत तर तुम्ही CP ऑफिसला किंवा दुसरीकडे?
आम्ही तिकडं पण गेलोय, पण CP ऑफिसला तिथं थोडा वेळ थांबावं लागतंय साहेबांना भेटायला, त्यामुळे अजून आम्हाला वेळ भेटली नाही तिथं साहेबांना भेटायला. पण आम्ही तिथं पण जाऊन आलेलो आहे, आमचे वडील पण तिथं थांबलेले आहेत.
तर तुम्ही काय बोलणार पोलीस प्रशासनाला काय?
आमचे वकील तिथे गेलेले आहेत, सीपी साहेब अवेलेबल नाही आहे, तिथे जॉईंट सीपीकडे गेले, जॉईंट सीपी अवेलेबल नाही आहे. आणि आज सकाळी यांच्याच 31च्या शेजारी आमचा 32 सर्वे नंबर 31चा प्लॉट आहे, 31 32 शेजारी शेजारी आहे. सकाळी जेव्हा यांची इथं लोकं घुसली, त्यातली काही लोकं पत्रा तोडून आमच्या 31 सर्वे नंबर 31मध्ये पण घुसली. त्याच्यामध्ये अगरवाल ते सुरेंद्र अगरवालचा आणि आमचा विषय वाद चालू आहे. ही फाईल आहे माझ्याकडं, याच्यामध्ये सीपी साहेब दाखवतो ना.
तुम्ही कधी कंप्लेंट केलेली आहे? फाईलमध्ये आहे का तुमच्या?
हे बघा, हे 18 जून 2024 हे माझं नाव आहे इथे. मुलींगडीचे एक वारले, यांनी धमक्या देऊन देऊन माणूस हा हाय खाऊन मेलेला आहे. याला आम्ही येथे, हे माझं नाव आहे इकडं अभिजित महाजन, आम्ही दोघं आहोत. आणि हे 18 जून 2024ला कमिशनर साहेबांच्याकडे दिलेली तक्रार आहे. त्या तक्रारीवर आजपर्यंत कोंढवा पोलीस स्टेशनवर काही आमच्या प्लॉटवर बघायला पोलीस आले नाही.
अच्छा, तुमच्या म्हणजे तक्रारीची दखल घेतली नाहीये.
त्याच्यानंतर दखल घेतली नाही, नुसतं आम्हाला बोलून चौकशा करून फाईल तशीच पडू नये. त्याच्यानंतर बघा, हे मनोज पाटील साहेबांकडे आम्ही गेलो होतो 12 नोव्हेंबरला. साहेब आमच्या तक्रारीवर काहीतरी पुढे व्हावं म्हणून त्यांचा खाली फोन आला. त्या दिवशी आम्हाला 4-5 फोन आले, त्यानंतर काही नाही.
इथले वरिष्ठ PI Patankar आहे, त्यांच्याशी तुम्ही हे दाखवलंय का? यांना बोललेत का याच्याशी?
पाटणकर साहेबांशी आमचं बोलणं झालं होतं, मी बोलून देतो, करून घेऊ आपण, माझ्याकडून मी गुन्हा दाखल करायला सांगतो, मी बघतो क्राईम PIC, crime PI इथं आहेत ते बघताय ते विषय, मी बोलतो एवढं सांगतात. परवा दिवशी जेव्हा आमच्या प्लॉटवर अचानक मला फोन आला की पोलीस आलेत, मी प्लॉटवर गेलो, तिथं 2-4 पोलीस 2 ड्रेसमध्ये, बाकी सिव्हिलमध्ये, त्याच्यावर अगरवालचे 3-4 जण <coughs> प्लॉटवर गेले. मला फोन आला, मी गेलो, मला म्हटले की तिथं तुम्ही काय, म्हणजे साहेब काय काम आहे, म्हणजे तुमच्या विरोधात अर्ज आला.
तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे? हा प्लॉटमध्ये तुम्ही घुसखोरी केली असे त्याचं अगरवालचं म्हणणं आहे. बरं, <clears throat> म्हणलं ठीक आहे. मला म्हणलं तुमचे पेपर दाखवा. म्हणलं पेपर 6 महिन्यापासून पोलीस स्टेशनलाच पडून आहेत, बघून घ्या.
आज तिथं JCB Poclain आहे, त्याच्यावर काय कारवाई केली का पोलिसांनी?
काही कारवाई केली नाही, पोलीस येऊन उभे राहतात.
आम्ही सकाळी तिथं गुंडांना म्हणत होतो की तुम्ही बाहेर जा.
आम्ही सारखं सांगतो की JCB बाहेर काढा, तरी ते लोक बाहेर काढत नाहीये.
ती गुंड आम्हाला म्हणतात आहे, गुंड आम्हाला काय म्हणतात की आम्ही साहेबांनी, आमच्या साहेबांनी म्हणजे पॉर्शे कारवाला जो जो मालक आहे त्यांनी आणि शहानी हे पोलिसांना ऑलरेडी भेटून आले, ते तुमचं काही करणार नाही.
त्या लोकांना पण बाहेर काढत नाहीये. आम्हाला काढा, आम्हाला काढतात बाहेर.
तसंच घडत आहे. पोलीस 2 वेळा प्लॉटवर येऊन गेले, पण तिथली एकही माणूस इथं पोलीस स्टेशन
पोलिसांनी तिथं लोकांना, गुंडांना काही हाकललं नाही.
काय नाही, काय नाही, काय नाही.
नाही अजूनही तिथं तुम्ही
हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना सुद्धा त्यांनी
सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे प्रकरण, हायकोर्टामध्ये पण आहे.
अजून आमचा गुन्हा पण नाही घेतला.
तर याच्यामध्ये तुम्ही पोलीस प्रशासनाला काय आपला माहिती देणार का का तुम्हाला ह्याच्यामध्ये काय हवं आहे?
आम्ही सकाळी जाऊन घेतलेला, अजून गुन्हा पण नाही घेतला. ते त्यांच्या लोकांना हाकलत पण नाही, आम्हाला हाकलतात, चला चला चौकीला चला.
त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे, गुन्हा दाखल केला पाहिजे, जे आहे कोर्टातून रीत्या निवारण ते झालं पाहिजे नाही, आम्हाला सपोर्ट केला पाहिजे पोलिसांनी.
हो, आम्हाला चौकीला. आता सकाळी माझ्या फोनमध्ये धमकी सुद्धा तिथं बायका आलेल्या, त्या बायकाला अजून एकला पण बोलवलं नाही.
याच्यामध्ये तुम्हाला अजून काय बोललंय का तुम्ही? तुम्हाला काय बोललंय का सरांनी आतापर्यंत काय बोललंय?
ते आम्हाला फक्त इथं पोलीस स्टेशनला थांबा म्हणतात ते,
फक्त इथं थांबा म्हणून.
आणि तिकडं तिकडं काम चालू ठेवतं ते.
आणि तिथं ते अनेक लोक तिथं आलेले, ते कोण आहे?
ते सुरेंद्र अगरवाल व सुजय श्रीनिक शाह याची माणसं आहेत. त्यांनी आम्हाला काल आज सकाळी सांगितलंय की बाबा आमचे साहेब हे पोलीस स्टेशनला भेटून आले आहेत, त्यांनी त्यांचं ते केलेलं आहे, आम्हाला कोणी इथून हटवू शकत नाही, तुम्ही तुमचं बघून घ्या म्हणे. आणि वरती जे मालक आहे तो खोटा सुजय श्रीनिक शाह, तो स्वतः पोलीस स्टेशनला बसलेला असतो आणि वरती त्याचे 60 ते 70 माणसं तिथं जागेवर थांबलेले असतात. आम्ही गेलो की आम्हाला पोलीस स्टेशनला घेऊन येते ते, पण ते माणसांना काय हटवत नाही, स्वतः इथं बसतोय.
ते दमदाटी करून प्लॉट बळकावण्याचा असा त्यांचा प्रयत्न आहे.
आता पण त्यांचे लोक आहेत तिथं, आम्हाला काढलं बाहेर, त्यांचे लोक आहेत.
पूर्ण प्रयत्न आहे त्यांचा. आणि हे असं आत्ता नाही, ह्या 6 महिन्यापूर्वी पण झालं होतं, तेव्हा पोलिसांनी FIR register केली होती त्याच्यावर, पण त्याच्यावर काही कारवाई झाली नाही.
आणि
तेव्हा पण माझे CCTV footage सगळे तोडून काढून नेले होते, माझ्या डोळ्यासमोर नेले होते तेव्हा. आज तर माझे वॉचमॅन असतो तिथं जागेवर, त्याच्यासमोर काढून नेले, त्याला धमकी दिली की तू इथं परत यायचं नाही.
म्हणजे त्या प्लॉटवर येऊन असं ते CCTV लावलेली ते पूर्ण काढून
सगळे डोळ्यासमोर काढून नेले समोर त्याच्या वॉचमॅनच्या.
2 दिवसापूर्वी अगरवालनी दिलेल्या तक्रारीवर 24 तासामध्ये आम्हाला बोलवून घेतला, आमचा जबाब घेतला गेला. आम्हाला आम्ही म्हटलं आम्हाला अर्ज तर दाखवा, नोटीस तर द्या पोलिसांनी, कशाबद्दल आम्हाला जबाब घेताय? नाही, तुम्ही सांगाल ते आम्हाला वरून ऑर्डर आहे. मग असं करत आम्हाला दुसऱ्या दिवशी, परवा दिवशी आम्ही ते आपले नवीन DCP आले शिंदे साहेब, त्यांच्याकडे बसवलं. त्यांना आम्ही आमची बाजू पूर्णपणे मांडली. साहेब असं असं आहे, आमच्या जीवाला धोका आहे. मला 22 तारखेला तिथे लोकांनी ढकलून, धक्काबुक्की करून ढकलून दिलं होतं मी एकटा असताना, कारण आम्ही पूर्वी एकच वॉचमन होता तिथे. मग आम्ही CCTV लावलं, हे सगळं मी DCP परवा दिवशी सांगितलेलं आहे.
DCP साहेबांना बोलल्यानंतरही तुम्हाला काय येत हे
आणि त्याच्यात आवाज त्याला आता 48 तास पण झाले नाही ना. साहेबांचं आमचं व्यवस्थित बोलणं झालं, साहेबांना माझी बाजू पूर्ण सांगितली समजून, तर असा असा आमच्यावर अन्याय झालेला आहे.
नंतर आज पुन्हा असा त्रास झाला.
आज परत सकाळपासून तिथं लोक घुसायला लागली आणि आमच्यावर उरव त्यांनी एक असं अर्ज असं दिलं की हे घुसले. मी साहेबांना 1980 पासूनचे डॉक्युमेंट दाखवले की आमच्या मालकी हक्क आहे. साहेब म्हणजे 7-12 म्हणलं त्यांनी. आता ते ससून हॉस्पिटलचं त्यांनी रक्त बदललं, त्यांना 7-12 बदलणं काय अवघड आहे?
हो.
या पद्धतीने त्यांनी 7-12 लावला, पण आमच्या कोर्टात केस चालू आहे, तर कोर्ट ठरवेल ना कोण खरं कोण खोटं. पोलिसांना कोणी, पोलीस जेव्हा आमच्या वॉचमॅनला म्हणतात तुला तिकडच्या घरी पाठवायची वेळ आली, हे इथले कोंढवा पोलीस स्टेशनचे पोलीस वर्दीवर असतो आमच्या वॉचमॅनला धमकी जातात. आमच्या वॉचमॅनला आम्ही आमच्या प्रॉपर्टी राखणं आमचं काही कर्तव्य नाही आहे का, अधिकार नाही का? आमच्या वॉचमॅनला पोलीस कोण म्हणणार आहे की वर पाठवतो, मग पोलीस कोणाच्या बाजूने बोलत आहेत? पोलिसांनी तपास करायचं काम आहे, आम्ही पूर्ण सहकार्य करू. नोटीस न देता आम्ही दोन्ही ठिकाणी जाऊन आमचे जबाब दिले, पण तुम्ही आमच्या वॉचमॅनला, तो वॉचमॅन घाबरून कामाला थांबायला तयार नाही. म्हणजे आमची माणसं धमकवून बाहेर काढायची, तसं आता यांना धमकवून बाहेर काढायची, तिकडे दुसरं गुंड बसवले.
तिथं आता सुद्धा लोक आहेत त्यांची.
आमच्या इथं तेच चालू आहे.
आम्ही जर विचारलं ना हे कोणत्या पत्रात काय केलंय त्यांनी,
अजूनही आमच्या तक्रारी घेऊन साधं बघायला आलेलं नाही पोलीस, किंवा कुठं पत्रा तोडलाय, कुठं घुसले, काहीच नाही आहे. आम्ही करायचं काय बरं? CP साहेबांपर्यंत जाता येत नाही आहे आम्हाला. तर तिकडे सगळे सांगतात हे सगळं आम्ही तुम्ही
नाही, CP साहेब तर सर्वांना भेटतात, का जाता येत नाही तिकडे?
नव्हे, आज आम्हाला CP भेटलेलं नाही आहे, त्यापूर्वी आम्ही भेटलेलो आहे.
आज भेटले नाही तुम्हाला.
आणि आम्हाला हे चांगलं, हा रिपोर्ट येणार सगळा CP साहेबांकडे जाणार आहे. म्हणजे हे नावं वरिष्ठांची घेत आहेत. आता आम्ही हे सगळं चालू आहे ना, तिथले लोकल पोलीस जे आहेत ते पर्सनल इंटरेस्ट आहे त्यांचा.
वरिष्ठांचं नाव घेऊन ये तुम्हाला सहकार्य करतात.
त्यांची दोघा तिघांची नावं मी वैयक्तिक CP साहेबांना सांगणार आहे की कोण कसं कसं काय करतंय. आम्ही सगळे बघा, आमच्यावर जरी कोणी तक्रार केली आमची पूर्ण चौकशी करा कायद्यामार्फत. मग तुम्ही जर आमच्या इथं याल, आम्हाला धमकी द्याल, वॉचमॅनला धमकी द्याल, ही पद्धत चुकीची आहे. आणि त्याच्यामध्ये वरिष्ठांची नावं घेतली जाते की वरून आलंय आम्हाला करावंच लागेल. अहो साहेब म्हणलं आम्हाला नोटीस द्या, वरून आले स्टेटमेंट द्यावंच लागेल.
लेखी दाखवा ना.
ठीक आहे म्हणलं देतो आम्ही.
याची अजून कॉपी कोणाला दिली?
त्याची पूर्ण कॉपी इथं कोंढवा पोलीस स्टेशनला जमा आहे.
कोंढवा पोलीस स्टेशनला दिलेले
हो जमा, 6 महिन्यापासून जमा आहे. पूर्वी इथं पाटील साहेब होते, ते बघत होते, ते बदली झाले तर दुसरे साहेब आहेत त्यांच्याकडेही आहे.
अगोदर पाटील साहेब.
आणि या प्लॉटची पूर्ण माहिती आहे.
हो माहिती आहे, 2 ते 3 ठिकाणी कोर्टात विषय चालू आहे, ते पण पेपर मी 2 दिवसापूर्वी दिलेत की हे न्यायप्रविष्ट प्रकरण आहे साहेब.
आता तुमचं पोलीस प्रशासनकडून काय हवं आहे तुम्हाला?
आमची अपेक्षा हीच आहे की आम्ही जिथं आमच्या प्लॉटचं आम्ही संरक्षण करतोय, जे मी म्हणतो ठीक आहे वादात प्लॉट आहे, पण हा वाद कोर्टात आहे ना, मग कोर्टाने ठरवावं ना कोण खरा कोण खोटा ते. पोलिसांनी गुंडांना सपोर्ट करावा का तिथं मसल्या मूळ मालकांना सपोर्ट करावा?
तर तुमचं म्हणणं आहे पोलीस तुम्हाला संरक्षण देत नाहीत आणि
सहकार्य करत नाही.
हवं तसं सहकार्य आम्हाला पोलिसांकडून मिळत नाहीये.
गुंडांना प्रोत्साहन देत आहेत.
आणि हे स्पष्ट बोलतो की आमचा अर्ज याच CP साहेबांना दिलेला आहे, ते अजूनही बदली झालेली नाहीये. त्यांचा अर्जावर 6 महिने झाले, आज 18 जूनचा, आता डिसेंबरची 20 तारीख उलटून गेलेली आहे, आमच्या याच्यावर काही कारवाई नाही. पण जर धन दांडग्या या अगरवाल आणि सुजय शहा सारख्या मोठ्या पैसेवाल्यांचे 24 तासात तुम्ही आम्हाला बोलून चौकशी करता, तो गुंडा गुन्हेगारासारखी
आणि तुमचे 6 महिन्यापूर्वीची तक्रार अजून त्याच्यावरती काय?
अजूनही हालचाल नाही आहे त्याच्यावर, त्याच्यावर काहीच झालेलं नाही अजूनही.
म्हणजे तुमच्यावर कारवाई करत आहे आणि ती तिथं
तिथे नाही करत.
त्यांना फेवर केल्यासारखं होतं ना, आम्हाला बोलायचं नाही, पण हे आता दिसतंय स्पष्ट डोळ्यांना.
लोक येतात तिथं त्यांच्यावर कारवाई करत.
परत तिथं आता हे बघ, आता तुमच्याशी बोलतो, आता तिथं परत लोक घुसले.
तुमच्याशी बोलत असताना इथं
तुम्हाला बोलतात ते त्यांना काय बोलत नाही?
आता बघा, तुम्ही इथले वरिष्ठ पोलीस अधिकारी, आम्ही सकाळपासून सांगतोय यांना, इथं बसून आहेत आणि इथून 1 किलोमीटर अंतरावर गुन्हा घडतोय. सगळेजण आहेत इथं, गुंड घुसतात, वरिष्ठ पोलीस अधिकारी इथं बसून आहेत. आम्ही कुठे जायचं?
म्हणजे तुमचा प्लॉट असून तुम्हाला इथं बसवतात.
पॉर्शे केसमधले जे आहे ते ते ऍक्सिडेंट व्हायच्या आधीपासून आम्हाला त्रास देते.
इथं गुन्हा मला सांगा ना.
ते ऍक्सिडेंट झाल्यानंतर 2-3 महिने जरा शांत बसले. आता जेलमधून सुटून आलेत की त्यांचा परत आम्हाला त्रास चालू झालेला आहे. आणि ह्याची तक्रार अर्ज आम्ही 2013, 14, 15, 16 असे किती वेळा तरी दिलेत, पण एकाही अर्जावर त्यांची अजून कारवाई झालेली नाही आहे.
तुमच्या अर्जावरती कुठंतरी जाणून बुजून दुर्लक्ष करताय.
हो, 100%. आणि आम्हाला उलट आम्हाला ते म्हणतात की तुम्ही त्या जागेवर जाऊ नका, तुमचा काही संबंध नाही आहे म्हणून.
तुमच्याकडे डॉक्युमेंट्स वगैरे सगळे असताना तुम्हाला असं बोलतात?
हो, आणि ह्यावरतून हे कोर्टामध्ये न्याय प्रविष्ट असून मॅटर हे असं चालू आहे.
आता आम्हाला एकच असं वाटतंय की सीपी साहेबांसमोर बसून आम्हाला काय न्याय मिळतो ते बघावा, कारण आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे. खाली कोण काय त्यांचं नाव घेऊन जरी बोलले ना, आम्हाला सीपी साहेबांवर विश्वास आहे. आम्हाला त्यांचे लवकरात लवकर वेळ देतोय आम्ही. आणि त्यांच्याकडे, अहो, आम्ही जेव्हा आमच्या वकिलांना घेऊन इकडे जातो ना, इथले सिनियर साहेब आमच्या वकिलांना म्हणतात, तुम्ही या विषयात यायचं नाही. आम्ही कुठला वकील, आमच्या विश्वासाचा वकील आम्ही देणार ना. साहेब म्हणतात हा वकील नाही चालणार. असं कसं झालं? वकील पण कोणते हे साहेब सांगणार का?
आता सुद्धा इथं जे चालू आहे ना की तिथं लोकांनी जेसीबी चालू केलंय, पोलिसांनी मगाशी ते सगळं बंद करून त्यांना सांगितलं काय करू नका. आम्ही इथं आलो की परत चालू केलंय. आता आम्ही परत इथं साहेबांपाशी जाणार, रिक्वेस्ट करणार, परत तिकडे जाणार, परत आम्हाला इकडे घेऊन येणार. हे असं आम्ही दिवसभर करणार आहे का?
म्हणजे यांना असं दिवसभर असं फिरावं लागतं. याच्यामध्ये अजून काय बोलणार तुम्ही?
आता काय बोलायचं नाही.
सरांनी आता
पोलिसांनी जर हरकत घ्यावी सीपी साहेबांनी.
जेसीबी चालू केला, जेसीबी का पोलीस बाहेर काढत नाही?
तर याच्यामध्ये आपण हा जो विषय आहे आपण पूर्ण कळवलेला आहे, यांनी पूर्ण माहिती दिलेली आहे. हा जो प्लॉट आहे ओमकार गार्डनच्या समोरच आहे. त्या आतमध्ये जाऊन ते 31 नंबर आणि 32 नंबरचा प्लॉट नंबर आहे. याच्यामध्ये आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, मार्शल मीडिया न्यूज, पुणे.